या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
सरकारने एस टी कामगारांना सातवा वेतन आयोग लागू करावा या प्रमुख मागणीसह एस टी कामगारांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी मान्यताप्राप्त एस टी कामगार संघटनेने राज्यव्यापी संप पुकारल्याने ऐन दिवाळीत प्रवासी वर्गाचे दैनंदिन कामकाजासाठी नाशिक, मुसळगाव, माळेगाव औद्योगिक वसाहती तसेच तालुक्यात इतर ठिकाणी जाणारे चाकरमाने तसेच दिवाळी सण साजरा करण्यासाठी मूळ गावी जाणाऱ्या सर्वसामान्यांचे हाल झाले आहे. पंधरवडापूर्वीच संपाची नोटीस सरकारला देण्यात आली होती, मात्र सरकारने यावर कुठल्याही प्रकारचा तोडगा काढला नाही. यामुळे राज्य परिवहन महामंडळाच्या सिन्नर आगारात कार्यरत असलेल्या चालक, वाहक व इतर कर्मचाऱ्यांनी बसस्थानकाच्या परिसरात आंदोलनास सुरुवात करण्यात आली. प्रारंभी या संपापासून चार हात लांब राहणाऱ्या शिवसेना प्रणित कामगार सेनेनेही दुपारनंतर या बंदला पाठिंबा दिल्याने संघटनेचे पदाधिकारी सदस्यही संपात सक्रिय सहभागी झाले आहे. मंगळवार दिनांक सतरा ऑक्टोबरपासून दिवाळीला सुरुवात झाली असून दिवाळीसाठी गावी जाण्यासाठी निघालेल्या प्रवाशांना नाविलाजाने खाजगी वाहनांचा आसरा घ्यावा लागत असल्याने खऱ्या अर्थाने खाजगी वाहनधारकांना लक्ष्मीचे दर्शन अधिक प्रमाणात घडत आहे. ऐन दिवाळीत संप होणार नाही अशी प्रवाशांची अपेक्षा होती, मात्र तसे न झाल्याने अनेकांना त्रास सहन करावा लागला. नेहमी गजबजलेले सिन्नर बसस्थानक परिसरात कमालीची शुकशुकाट पसरलेली दिसत होती. या सर्वात मात्र प्रवाशांचे प्रचंड प्रमाणात हाल होताना दिसत आहे. एस सी एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
कामगार संघटना, आमची मान्यताप्राप्त संघटना, संघटनेनं कालपासून सतरा तारखेपासून संप पुकारलेला आहे. या संपामध्ये जरी संघटनेनं पुकारलेला संप असला तरी आमच्या एस टी आवारातील जेवढ्या संघटना आहेत त्या सर्व संघटनांचे कर्मचारी आज या संपामध्ये सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर सिन्नर तालुका कृती समितीचे सिन्नर तालुका कर्मचारी कृती समितीचे तालुका अध्यक्ष कॉम्रेड हरिभाऊ तांबे देखील या ठिकाणी हजर झालेले आहेत. त्यांनी कालच स्वतः लेखी पत्राद्वारे या संपास पाठिंबा जाहीर केलेला आहे. एस टी कर्मचाऱ्यांचा संप हा एकदम कायदेशीर असून सुमारे दोन वर्षापासून प्रशासनाबरोबर बोलणी चालू होती, पण कुठलाही त्यामध्ये मार्ग न निघाल्यानं आज शेवटी संपाचा हत्यार उपसावा लागलेला आहे. कर आमच्या संपामुळे प्रवाशांची गैरसोय होत आहे, पण त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. पण जर आम्हाला आजच्या या दिवाळी सणाच्या मुहूर्तावर जर मिळालं नाही तर नक्कीच पुढे मिळणं आम्हाला सोपं नाही, कारण आमच्या कर्मचाऱ्यांना किमान वेतनापेक्षा कमी वेतन आम्हाला या ठिकाणी मिळत आहे. ही खरोखर अन्यायाची बाब आहे. म्हणूनच सर्व कर्मचाऱ्यांच्या इच्छेनुसार कर्मचाऱ्यांचं मतदान घेऊन हा या संपाला एस टी कर्मचारी सर्व सामील आणि सामील झालेले आहेत आणि या संपामध्ये सहभागी झालेले आहेत. हा संप शंभर टक्के यशस्वी झालेला आहे. तसेच आमचे मंत्री माननीय दिवाकर रावते साहेब यांनी जे बेजबाबदारपणे आम्हाला विधानं वापरून एक आमची कामगारांची दिशाभूल करत आहे, त्यांचाही या ठिकाणी थोडासा निषेध करावा असं वाटतो. साहेब, आम्हालाही माहिती आहे आमच्या सर्वच्या सर्व मागण्या मान मान्य होत नाहीत, पण तुम्ही कमीत कमी आमच्याबद्दल सकारात्मक भूमिका तरी घ्या, एवढीच सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांना विनंती करतो आणि थांबतो. आम्हाला आमच्या संपाला सर्वांनी साथ द्यावी ही विनंती करतो.
काल दिनांक सतरा दहा सतरापासून एस टी कामगार संघटनांनी जो राज्यव्यापी संप पुकारलेला आहे, या संपाला प्रथमतः मी माझ्या सीटूच्या वतीनं जाहीर पाठिंबा या ठिकाणी व्यक्त करतो. हे जे एस टीचे कर्मचारी आहे, त्या कर्मचाऱ्यांना हौस आली म्हणून या संपात उतरलेला उतरलेल्या अशातला भाग नाही. ह्या कर्मचाऱ्यांचं पंधरा हजारावरती पोट भरत नाही. यांना प्रपंच सांभाळायचा कसा हा मोठा प्रश्न पडलेला आहे आणि आपला प्रपंच व्यवस्थित चालावा, आपल्या मुलाबाळांना शिक्षण देण्या देण्याची कॅपॅसिटी निर्माण व्हावी म्हणून या ठिकाणी सातव्या सातव्या वेतन आयोगाची मागणी हे सर्व करत आहे आणि अगदी रास्त मागणी आहे. सरकारने त्या एस टी कर्मचाऱ्यांना सातवं वेतन आयोग त्वरित लागू करावं. याच्यामध्ये हे सर्व कर्मचारी आहेत, एस टी कर्मचारी आहेत, अगदी शांततेच्या मार्गाने हा संप सुरू ठेवलेला आहे.
कामगार संघटनेने पुकारलेल्या संपाबाबत कोर्टाने आधीच म्हणजे स्टे आणला आहे. त्यानुसार लवकरच प्रशासन त्या मतावर सकारात्मक आहे आणि लवकरच निर्णय होऊन आपलं प्रवासी वाहतूक सुरळीत होईल चालू. प्रमाणात किलोमीटर रद्द होऊन असं प्रवाशांचं गैरसोय होते.